हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी स्वाती तुमचं माझ्या चॅनलवरती अगदी मी मनापासून स्वागत करते. तर <laughs> माझे डेली ब्लॉग हे कसे वाटत हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी चाललो आता आम्ही चाललोय बाजारामध्ये. हे मोबाईल नंबर हा आधार कार्डला लिंक करायला.
बरं तू नव्हता केलं, बरं तू नव्हता सोबत.
तर आमचं इथलं बाजार हे तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता आधार कार्ड लिंक करायला आली, इथं खूपच सारी अशी गर्दी होती नाही का. झालेलं आहे आधार कार्ड नंबर लिंक करून झालेलं आहे. आता मी गेली होती बँकेमध्ये, तर बँकेत गेली तर तिथं पण म्हणजे जे काउंटर आपलं मला म्हणजे नवीनच खातं खोललेलं आहे ना, तर मग त्याचं पुस्तक पण मी नेलेलं नव्हतं. ते पुस्तक पण घ्यायचं होतं आणि पैसे पण खा अकाउंटला चेक करायचे होते, तर त्या तेच बंद होतं. मग ते पण आलेले नव्हते. मग ते बोलले, ते वॉचमॅन काका असतात ना, ते बोलले म्हणे उद्या येऊन जा म्हणे, उद्या आली का तुला भेटून जाईल म्हणे. तर मग आता उद्या येणार. तर आता आम्ही चाललोय आता घरी. तर तुम्ही बघू बघितलं ना बाजार कसा होता. बाजार आता काय आज काय वार होता, सोमवार शुक्रवार.
शुक्रवार.
आज काय इतकी गर्दी नव्हती ना, तर शनिवारी आणि मंगळवारी इतकी गर्दी असती, इतकी गर्दी असती का चालायला तिथनं इतकं हे होऊन जातं नाही का, पाय पाय चालायला कंटाळा येऊन जातो. गाडीवरती तर जास्तच. आणि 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 आता
काय बोला ना.
सो असं मधनं मधनं असं कोणी ओळखीचं दिसलं का मग जरा <laughs> कसं तरीच वाटतं बोलायला, काय बोलायचं सुचत पण नाही. आता झाले आधार कार्डचं काम झाले, बँकेचं काम झालंय. आता उद्या जाऊ बँकेत, पुस्तक वगैरे घेऊन येते. पैसे किती त्याच्यात चेक करते, पैसे काढती मस्त. आणि काय घेऊ?
घ्या काहीतरी, मला घ्या, तुम्हाला पण घ्या.
हम्म तुम्ही राहत अशाच. ही माझी नणंद, खुपटी नणंद.
हॉटस्पॉट दिला का लय गोड, दिला नाही का मग मग बसायचं रडत, बरोबर ना?
वाजले आता.
मतलबी मतलबी ननंद ह्या मतलबीच असतात. त्या हॉटस्पॉट घ्यायपुरती माझ्या माझ्याकडे येतात.
लय बारा वाजले आता.
हॉटस्पॉटचं काम झालं की मी सांगितलेलं काम ऐकत नाही, अशा ह्या ननंद असतात. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की ननंद अशाच असतात का? <laughs> माझ्या माझी तर अशीच आहे बुरटी ननंद. घरी आलो, घरी आल्यानंतर इतका जोरात पाऊस आला, इतका जोरात पाऊस आला, म्हटलं बरं झालं जरा दोन मिनटं जरा आम्हाला अजून बाजारात उशीर झाला असता तर छत्री पण वगैरे छत्री वगैरे काही नेली नव्हती. पाऊस म्हणजे कडक ऊन पडलेलं ना, तर पा पावसाचा काय असा अंदाजच नाही की पाऊस पडल म्हणून. आणि घरी आलो, घरी आल्यानंतर पाऊस इतका जोरात आला. तर आता मी जाणार इथं खाली दुकानामध्ये बसायला. आता इथं विहारामध्ये ना कार्यक्रम चालू आहेत ना, तर मग आत्या ह्या टायमाला किती वाजलेत आता? चार वाजत आलेत. आता त्या जातील तिथं विहारामध्ये, तिथं कार्यक्रम चालू असतात, तर मग तिथं सर्व महिला वगैरे येतात, मग त्या पण जातात. मग मी जाऊन तिथं दुकानात बसते. तर आता मी जाणार तिथं दुकानात जरा बसते, म्हणजे जरा म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत त्या येत नाही तोपर्यंत मी तिथं दुकानामध्ये बसणार. आणि त्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ हे कसे वाटतात. आणि चला मी आता जाते दुकानात जाऊन बसते. आता मी तिकडं बाजारात गेल्यानंतर आत्यानी मुलीला पण झोपून दिलं माझ्या, आणि ती झोपली. तिने जर मला बघितलं असतं बाजारात जाताना ती माझ्या मागच लागली असती, म्हणजे तिला माहितीच नव्हतं. तरी आम्ही निघालो ना तेव्हा माझी नणंद बोलायला लागली की शोना आम्ही चाललोय बाजारात, शोना आम्ही चाललोय बाजारात, मम्मा मी चालली आहे. त्याला काय असं विचार करायला लागली मम्मा, आणि माझ्या कानात येऊन हळूच बोलली मम्मा मी पण येणार हा. म्हटलं मी नाही चालली, आम्ही कुठं नाही चाललोय म्हटलं, इथंच आहे घरामध्ये, तू नको नाटकी करू म्हटलं, घे झोपून. तर ते तिला तर खूपच सारं असं आवडतं फिरायला, बाहेर जायला, पण मग पाण्या पावसाचं कुठं जायचं बाहेर घेऊन.